वातावरणातील होणाऱ्या बदलामुळे सध्या तापमान वाढते आहे. मार्च महिन्यापासून राज्यातील अनेक भागात तापमान वाढत आहे. एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात यवतमाळ जिल्ह्यात उन्हाचा पारा 42 अंश पार गेल्याने जीवाची लाहीलाही होत आहे. दुपारी रस्ते सामसूम होत असल्याचे चित्र आहे. नागरिकांनी आरोग्याकडे लक्ष द्यावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. एप्रिल, मे व जून या महिन्यात उष्माघाताचा प्रादुर्भाव अधिक असतो. त्यामुळे अशा वातावरणात आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे.
भोयर, यवतमाळमध्ये अत्यंत उन्हाचा पारा खूप वाढलेला आहे आणि ड्युटीवर कामावर जात असताना मी कधी शेला बांधत नाही, पण आज मी शेला बांधून पहिल्यांदा नाही का ड्युटीवर जावं लागत आहे. आणि भयंकर ऊन असल्यामुळं प्रत्येक यवतमाळच्या नागरिकांनी व सर्व महिला व पुरुष यांनी नाही का उन्हाच्या ह्या तडाख्यामुळं सर्वांनी कानाला शेल्या बांधून, ओढण्या बांधून ज्या पद्धतीनं आपले कानं वगैरे चेहरे वगैरे झाकून जाता येईल एवढी आपली स्वतः आपण आपली काळजी करावी. बस, धन्यवाद.